मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकानं एका गंभीर अपहरण आणि जबरदस्तीनं पैसे उकळण्याच्या प्रकरणाचा थरार उलगडा करत ओडिशा राज्यातील दोन नागरिकांची सुटका केली आहे. नऊ ऑक्टोबर रोजी शिर्डी दर्शनासाठी निघालेल्या टी पी प्रसाद राजू आणि त्यांचा मित्र जलंधर पोडाल यांचे धुळे टोलनाका परिसरातून अपहरण करण्यात आले होते. आरोपींनी त्यांना मालेगाव परिसरातील हॉटेलमध्ये डांबून ठेवून मारहाण केली आणि जबरदस्तीनं पैसे उकळले. या घटनेची माहिती मिळताच मालेगाव पोलिसांनी हॉटेल विशाल, कौळाणे, मनमाड रोड येथे छापा टाकत दोघांची सुखरूप सुटका केली. समाधान देवरे आणि त्याचे चार साथीदारांना घटनास्थळी शिताफीनं अटक करण्यात आली. या प्रकरणात पाच आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर आणि पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या पथकानं केली आहे. या यशस्वी ऑपरेशनमुळे अपहरण आणि खंडणी उकळणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून ओडिशातील दोघे नागरिक सुखरूप सुखरूप.